Good morning.
Good morning.
काय आज संकष्टी स्पेशल?
Sankashti special खिचडी. खिचडी चालू आहे माझी. बटाटे शिजत ठेवलेत जरा, आणि हे साबुदाणे भिजवलेले आणि शेंगदाणे. शेंगदाण्यांचं कूट करायचं आहे. कारण आज आहे संकष्टी, तर सकाळच्या नाश्त्याला आज खिचडी. खिचडी पण खूप दिवसांनी खातोय का
आता तू बनवणार तेव्हा आम्ही खाणार.
नाही, पण बरेच दिवस झाले आपण खिचडी खाली नाही, म्हणजे साबुदाण्याची.
खिचडी नाही, हा संकष्टीला खाल्लेली ना मागच्या.
हा, वडे खाले होते काहीतरी, पण वडे बनवले होते, खिचडी नव्हती खाली.
वडे, साबुदाणे वडे.
तर आज बनवते साबुदाण्याची खिचडी, संकष्टी आहे ते. आणि आज बघूया, आज आमचा प्लॅन आहे बाहेर जायचा, कारण का आज आहे प्रीतची सुट्टी. पण प्रीतनी काल किती तास ड्युटी केली होती? सोळा तास, बारा तास झाले.
काल बारा तास झाले.
हा, त्यामुळे तो दमलेला आहे असं मला वाटतंय. तसं तो फ्रेश आहे, पण तो काल जास्त दमून आला होता. पण आज आहे सुट्टी त्याची, तर त्याला मी बोललो आज आपण कुठेतरी बाहेर जाऊया. म्हणजे माझं कधीपासून मला जायचं होतं बाहेर, मला शॉपिंगला जायचं होतं, खूप दिवस झाले मॉलला गेलो नाही. तर सुट्टी असती तरच प्रीत मला तिकडे मुंबई साईडला घेऊन जातो, नाही तर आपण नेहमी गावामध्येच राहतो. आणि जसं पण प्रीत कामाला गेल्यानंतर मी एकटीच असते इकडे, म्हणून तो मला सुट्टी असेल तेव्हा बाहेर फिरायला नेतो. पण आज आमचं प्लॅन आहे बाहेर जायचा, पण बघूया कसं काय होतंय. का घरातली कामं खूप जास्त आहेत, काही ना काही करायचं आहे. मेन म्हणजे प्रीतची कामं खूप आहेत, आणायचे आहे काय ना काय मार्केटमधून. तर जसं वेळ भेटेल तसं जाऊ, बघूया. बटाटे शिजतायत, तर असं प्लॅन आहे, बघूया.
हम्म.
माझी तर इच्छा आहे बाहेर जायची, पण घरातली कामं पण करायची आहे.
नेणार नेणार तुम्हाला नेणार आम्ही.
<laughs> कसं काय वेळ होते त्याच्यावर आहे. तर पहिले नाश्ता करतोय, मग प्रीत जाईल मार्केटला. पण मी आपल्या ब्लॉग एडिट करायला बसते, का ब्लॉग एडिट नाही केलेला आहे. कालचा ब्लॉगला थोडा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून तो रात्री साडे दहा पावणे अकरा वाजता ब्लॉग गेला तो. त्यामुळे आता लवकरच बसते ब्लॉग करायला. मग परत जेवण करायचं आहे. आमचा शेट घरामध्ये असला की त्याला काही ना काही लागतंच. आवाज येत, अरे उपवास माहितीये, पण आवाज येतच असं, संकू हे दे, संकू ते दे, असं स्वतःहून काही घेणार नाही.
आज संकष्टी, आज उपवास.
समोर वस्तू असते ती सुद्धा त्याला दिसत नाही, सगळं बायकोनी हातामध्ये द्यावं लागतं.
हम्म.
तर असं आहे. तर सुट्टीचा दिवस असेल तो वेळ पटकन निघून जातो. प्रीतच्या पाठी, प्रीतला हे हवंय ते हवंय, आणि सोबत जर माणूस असेल तर वेळ सुद्धा पटकन जातो, नाही तर एकटीला मला दिवस जाता जात नाही. तर पहिले नाश्ता बनवते, मग बाकीच्या कामांना सुरुवात. आणि आपली साबुदाण्याची खिचडी रेडी आहे, मस्त झालंय. या गरम गरम साबुदाण्याची खिचडी खायला. हा आमचा सकाळचा नाश्ता. प्रीतला देते पहिले, प्लेट भरते.
एवढी बटाटी खायची की दिवसभर उपास, पोट भरून राहिलं पाहिजे.
हो, पण प्रीतला साबुदाण्याच्या खिचडीमध्ये बटाट जास्त लागतं असं आहे त्याचं. सगळं नवऱ्याच्या आवडीप्रमाणे सगळं बनवावं लागतं ना, मग त्याच्याप्रमाणे बनवते. साबुदाणे कमी लागतात पण बटाटे जास्त लागतात खायला, त्याच्यामुळे अशी बनवले. प्रत्येकाचं पद्धत वेगळी असेल, आम्ही अशी बनवतो. आणि आमचे शेट आलेले आहेत मार्केटमधून, तांदूळ घेऊन आले. तांदूळ संपले होते.
हे तर पाहिजे ना खायला.
सुट्टीची अशी कामं असतात काय रे?
काय संपतायत आपली.
सुट्टी असली की घरातली कामं करावी लागतात काही ना काही. तांदूळ संपले होते, तर तो घेऊन आला, कारच घेऊन गेला होता, कारण की आमच्या बाईकचा टायर पंक्चर झालेला आहे,
तो पण काढला, त्याची ट्यूब खराब झाली.
तो पण काढून आला. आणि आमची लाईट गेली, त्यामुळे आमची एडिटिंगसुद्धा स्टॉप झालेली आहे. लाईटच नाही आहे, लाईट गेलं आहे. तर या मंडळी चहा घ्यायला. दोघांना पण दुधावरची साय आवडते चहामध्ये, तर दोघांनी पण असं घेतलंय, चहाच्या वरती साय टाकले दुधाची. चहा घेतोय आणि इकडे प्रीत गाडीचं काम करतोय, टायर बसवतोय. घामाघूम झालाय पण चहा पाहिजे मात्र, है ना?
पाहिजेच कडक चहा.
कुछ भी हो जाए, कडक चहा.
संतूच्या हातचा, संतूच्या हातचा भारी.
<laughs> बायकोच्या हातचा कडक चहा पाहिजेच, दुपार असो, संध्याकाळ असो, रात्र असो. काय रे,
म्हणून एनर्जी येते.
एनर्जी येते तेच.
तुम्ही पण तुमच्या नवऱ्यांना द्या आणि तुम्ही बायकांकडून चहा प्या.
<laughs> आमच्याकडे लाईट नाही आहे, त्यामुळे सगळे घरातले असे बाहेर बसलेत. आमच्या गावाकडे हाच प्रॉब्लेम असतो की लाईट जाते, त्याच्यामुळे माझं कामसुद्धा बंद आहे.
हम्म.
निवांत बसले. आणि आजचा प्लॅन कॅन्सल ना बहुतेक. अरे
बहुतेक झालंच जमा आहे.
झालं जमाय, मला वाटलेलं असं. मग आता वाजलेत बारा. आता जर आम्ही निघालो तर पोहोचणार संध्याकाळ, म्हणजे अलिबागवरून मुंबईला जायला एवढा वेळ लागणार. का मुंबई जवळ नाही आहे, थोडा वेळ लागतो, आमचं ट्रॅव्हलिंगमध्येच वेळ जातो है ना प्रीत?
हम्म.
असं आहे. मला जायचं होतं बाहेर, पण आता काय करणार, घरातली कामं आहेत आणि आता एवढा उशीर झाला की आपण पोहोचू पण शकणार नाही, असं आहे, है ना?
मस्त चहा झाला, thank you.
बघ बघ टॉपिक चेंज लगेच जायचं नाही तर बघ टॉपिक चेंज. कारण का मग सकाळी लवकर निघालो असतो दहा अकरा वाजता तर आपण पोहोचू तिकडे ना एक दोन वाजेपर्यंत. जर आता बारा वाजलेत, निघेपर्यंत एक तास तरी लागेल. एक वाजता निघालो, संध्याकाळी पोहोचू, परत घरी यायला परत तेवढा वेळ लागेल, कारण का आमचं ट्रॅव्हलिंगमध्येच जाम वेळ जातो. तर आज काय जायचं नाहीच योग आहे असं मला वाटतंय. मला कधीपासून जायचं होतं, कारण का आता ह्याची ड्युटी अशी असते की मला कुठे बाहेर जाता पण येत नाही, वेळ जातो, म्हणून घरातच असते मी पण. म्हणून कधी त्याला सुट्टी असली की आम्ही बाहेरच जातो मोस्टली, घरामध्ये नाही थांबत. पण आज कामं पण आहेत बऱ्यापैकी आणि आता वेळ पण उशीर पण झाला, त्यामुळे आम्ही जाऊ जाऊ पण नाही शकत. आता उद्यापासूनची सकाळची ड्युटी आहे, तो सकाळी जाईल तर संध्याकाळीच आहे, संध्याकाळी येईल, त्यामुळे संध्याकाळी पण कुठे जाऊ शकत नाही. असं आता नेक्स्ट सुट्टी येईल त्या दिवसाची वाट बघायची. आता तर नाही कुठे जायचं प्लॅन, आता घरातच जेवण वगैरे करते, घरातलीच कामं करते, असं आहे. कधी कधी नाही होत आपल्या मनासारखं. मी कधीपासून त्याला सांगते की मला जायचं आहे जायचं आहे, शॉपिंग करायची आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, पण तो पण म्हटलं ठीक आहे जाऊया, पण आता वेळच नाही, मग आता काय करणार, असं आहे. तांदूळ पण संपले होते, घरातलं काय ना काय सामान आणायचं होतं, ते त्यांनी आणलं. तर चहा घेते आणि मी लागते जेवणाला, बारा वाजून गेलेत, जेवण करते.
आणि आता इथे काढले मी माझे ज्वेलरी बॉक्सेस, कारण की आईला उद्याला ज्वेलरी हवाय घालायला, कारण की उद्या आहे आईकडे हळदी कुंकू. तर त्यासाठी ती बोली थोडेफार मला आर्टिफिशियल ज्वेलरी घेऊन ये तुझ्याकडची जी चांगली असेल ती. तसं पण तिला मोजकंच आवडतं, ही एक तिला आवडलं होतं म्हणून ते काढले. आणि आता बघते काय काय आहे ते आतमध्ये, नाही तर हा बॉक्सच घेऊन जाईन, तिला कोणती हवी ज्वेलरी ती घालेल. सगळं आता विस्कटलेलं आहे, मी काहीच लावलेलं नाही आहे नीट. इकडे सुद्धा बॉक्स आहे, हा एक बॉक्स आहे. तर असं बघते आता, ते चालू आहे माझं. इथे एक कन्फर्म घेते, बाकीचं बघते. कारण का आई लोकं असे आपण जसे एकदम घालतो म्हणजे जसं या टाईपसारखं हे बोलू शकता, किंवा हे आहेत ना ते मुली आपण घालतो, पण आई लोकं जास्त असं नाही घालत, त्यांचे सोन्याचेच दागिने ती लोकं जास्त घालतात. फक्त ही एक चिंचपेटीच तिला आवडते घालायला गळ्याभोवती, बाकी सगळे ती तिचे सोन्याचेच दागिने घालते. पण एखाद असं घेऊन ठेवते मी, तर तिला आवडला तर ती घालेल. त्यासाठी आता ज्वेलरी बॉक्स सगळे काढलेत आणि एक एक बघते. आणि आता चाललो आम्ही आईकडे, कारण की आज आम्ही बाहेर कुठेच गेलो नाही, फेरीच मारली नाही. कारण का आज होती प्रीतची सुट्टी, पण काम होतं त्यामुळे कुठे बाहेर फेरीच मारली नाही. म्हणून विचार केला की आईकडे एक राऊंड मारून येऊया. आईला सांगितलं फोन करून की आम्ही संध्याकाळी येतोय जेवायला, जेवण करून ठेवतो, थोड्या वेळात निघू, संध्याकाळ झालेली आहे. पण प्रीतचं थोडं काम आहे ते तो करतोय आणि मग थोड्या वेळात निघू. तसं पण माझं इकडे बेडरूममध्ये मी बसले, मला उद्याला ज्वेलरी घ्यायचं आहे ते बघते, आईला काय घ्यायचं आहे मला काय घ्यायचं आहे, कारण की उद्या आहे आईकडे हळदी कुंकू, त्यामुळे आम्हाला दोघींना तिकडे जायचं आहे साडी नेसून. दीदीसुद्धा येणार आणि मी सुद्धा जाणार आहे, त्यामुळं त्याचीच तयारी सगळी चालू आहे. अजून माझं काहीच डिसाईड झालं नाही की मी काय उद्या कोणती साडी नेसणार आहे. मी अजून बघितलीसुद्धा नाही साडी. माझं सगळं ऐन टायमाला असतं, जी दिसेल ती साडी लावायचं. पण दीदीचं तसं नाही, दीदी ऑलरेडी सेट असते, तिला ही ही साडी लावायची आहे, हे हे दागिने घालायचे आहेत. पण तसं माझं नाही आहे, मी अजून साडी बघितली पण नाही, थोड्या वेळात करेन ते सगळं. पण आता पहिले आईकडे जातो, का ती लोकं वाट बघत असतील, जेवायला येतात कधीचे, तर तिकडे जाऊ. जेवून आल्यानंतर मी बघेन की मला उद्या काय घालायचं आहे काय ते. पण उद्या बहुतेक आम्ही सकाळी लवकरच तिकडे जाऊ, म्हणजे आज रात्रीच मला सगळी तयारी करायची आहे. आणि आज मला तसं पण आईकडे जायचंच होतं, कारण की उद्याची तिची तयारी काय झाली की नाही हळदी कुंकवाची, तर आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन की काय उद्याची तयारी झाली आहे की नाही. आणि उद्याचा ब्लॉग नक्की बघा, फुल धमाल येणार आहे. उद्या आईकडे हळदी कुंकू आहे, दीदीसुद्धा येणार आहे, मी सुद्धा येणार आहे, ओवीसुद्धा असणार आहे, तर मजा येणार आहे उद्याच्या व्लॉगला. तर आता निघते पटकन, सगळं आवरते काय काय घ्यायचं आहे ते, आणि मग जाते आईकडे.
A few moments later.
Hi mummy, कशी आहेस?
हाय, मस्त. तुम्ही कशात सगळे?
आम्ही मस्त.
चला आता जेवायची वेळ झाली.
येस, आज आहे संकष्टी स्पेशल.
संकष्टी आज. मग
प्रीत नारळ फोडतोय देवासमोर. आरती आमची आत्ताच झालेली आहे.
बाहेर ठेवले. आता जस्ट आरती झाली आणि आज जेवायला बघू शकताय, नैवेद्य बघू शकताय, पुरी आहे, भाजी, भजी आणि मेन म्हणजे अट्रॅक्शन आहे गाजरचा हलवा. असं संकष्टी स्पेशल असं ताट आहे. आणि
नेहमी मोदक करतो, आज बोलू गाजरचा हलवा करतो.
आज मोदक नाही, गाजरचा हलवा.
हम्म.
पाणी,
खाली सांडू दे ना मग.
आणि जावई बापू फोडतायत नारळ. अरे वा, पाण्याचा आहे.
नारळ पाणी.
ओके, गणपती बाप्पा
लागेल लागेल लागेल, सावकाश
मोरया.
मोरया.
सावकाश.
आणि आज पप्पांनी जेवण बनवलेलं आहे. बटाट्याची भजी आहे, मिरची आहे आणि गाजरचा हलवा सुद्धा बनवलेला आहे. पुरी आहे बनवलेली. आणि इकडे काय, ही कसली भाजी आहे?
वालाची आमटी.
वालाची आमटीच्यामध्ये शेंगा सुद्धा टाकलेल्या आहेत. नाही, वाल नाही, बिरड आहे.
बिरडा बिरडा.
त्यालाच वाल बोलतात.
ओके, हा वालाची भाजी, हा कोंब आलेले, बिरडा आहे आणि मुळ्याची भाजी.
बी कोंब आलेले. मुळ्याची भाजी,
अरे वा. आणि याच्यामध्ये भात, पापड.
पापड,
हो, आई प्रसाद वाटते.
प्रसाद घ्या आज.
ओके, असं खाऊ का आम्ही हातामध्ये?
पहिला प्रसाद खायचा आता.
ओके, आम्हाला डिश भरून पाहिजे प्रसाद.
डिशभर नंतर देतो आम्ही.
<laughs>
चला बस जेवायला.
प्रीत काय करतोय?
बसलोय जरा.
आरामात.
येस येस, आरामात.
आणि आता खातोय आम्ही गाजरचा हलवा. एक नंबर झाला. आणि आज या वेळेला गाजरचा हलवा पप्पांनी केलेला आहे.
मी
आईपेक्षा पप्पांचा भारी झालेला आहे.
हम्म.
<laughs>
पहिला नंबर, मी दुसरा नंबर.
तर मस्त झालं हलवा. आम्ही खातोय आणि पिक्चर लावलाय. प्रीत काम पण करतोय आणि पिक्चर सुद्धा बघतोय. आता निघू आम्ही थोड्या वेळात. पोट भरलं का? हॅलो, टकाटक पोट भरलं.
टकाटक.
<laughs> आणि आम्ही आलो आता घरी. तर आजचा दिवस असा आमचा गेला पटकन. प्रीतची सुट्टी असली की दिवस पटकन जातो, वेळ पटकन निघून जातो. तर मजा आली. आई पप्पांकडे गेलो, जेवलो, मस्त गप्पा वगैरे केला. आता परत उद्या आम्हाला जायचं आहे, कारण का उद्या आहे हळदी कुंकू. तर उद्याचा व्लॉग बघायला अजिबात विसरू नका. उद्या फुल धमाल येणार आहे उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.